म्हैशाळच्या आकाश नाईक यांनी अंकली यात्रेत बैलगाडीचं मैदान मारलं. अंकली येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीत म्हैशाळच्या आकाश नाईक यांनी प्रथम क्रमांकाचं 15,001 रुपयाचं बक्षीस पटकावलं. हातकणंगलेच्या आडी मल्लू यांनी द्वितीय क्रमांकाचं 10,001 रुपयाचं बक्षीस पटकावलं. नंदीच्या सुनील मरडे यांनी तृतीय क्रमांकाचं 7,501 रुपयाचं, तर उमराणीच्या चंदू करन्नावर यांनी 5,001 रुपयांचं चौथ्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. घोडागाडी शर्यतीत येडूरवाडीच्या मेजर यांनी प्रथम क्रमांकाचं 10,001 रुपयाचं बक्षीस पटकावलं. अंकलीच्या सोन्या यांनी द्वितीय क्रमांकाचं 7,001 रुपयाचं बक्षीस पटकावलं, तर कुपवाडचे संभाजी शिंत्रे यांनी तृतीय क्रमांकाचं 5,001 रुपयाचं, तर एकसंबाच्या बाबासाहेब गिड्ड यांनी चौथ्या क्रमांकाचं 3,001 रुपयाचं बक्षीस पटकावलं. नवथर घोडा शर्यतीत अंकलीच्या समीर मुल्ला यांनी प्रथम क्रमांकाचं 5,001 रुपयाचं, कोथळीच्या विजय खोत यांनी द्वितीय क्रमांकाचं 3,001 रुपयाचं, तर इचलकरंजीच्या संजय शिंदे यांनी तृतीय क्रमांकाचं 2,001 रुपयाचं, अंकलीच्या संतोष मोरे यांनी चौथ्या क्रमांकाचं 1,501 रुपयाचं बक्षीस पटकावलं. शर्यतीनंतर ग्रामदेवता श्री सिद्धेश्वर मंदिर येथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी यात्रा कमिटी, मानकरी, ग्रामस्थ व शर्यत शौकीन उपस्थित होते. बक्षीस वितरणानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. अलका रोडे, मांजरी.